Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री गुणाजी आबासे नागरत्न, राहणार कळंबा, जिल्हा कोल्हापूर यांना राज्यस्तरीय व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्ती दूत पुरस्कार जाहीर. समर्थ सोशल फाउंडेशन व न्यूट्रिफिल हेल्थ प्रोव्हाइड प्रायव्हेट लिमिटेड ही सामाजिक संस्था आणि शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्र गेले 2015 पासून देशभर व्यसनमुक्ती, मधुमेह मुक्ती, रोगमुक्ती, शिशु रक्षा व वेदनामुक्ती अशा महत्त्वाच्या व घरोघरी अत्यंत गरज असणाऱ्या विषयावर कार्य करत आहे. संस्थेचे अभियान घरोघरी पोहोचवण्यासाठी संस्थेकडे प्रशिक्षित हजारो PRO, doctor, social worker, शिक्षक, विद्यार्थी, रिटायर पर्सनल व गृहिणी आहेत. याच माध्यमातून लाखो लोकांनी फायदा होत आहे. आपल्या संपर्कातील लोकांना त्यांच्या व्याधीतून बाहेर काढण्यासाठी योग्य उपचार, आहार, पथ्य तसेच व्यायाम संदर्भात योग्य मार्गदर्शन करणे हे काम अहोरात्र ही सर्व लोक करत आहेत. या कार्यामुळे अनेक कुटुंबांना नवसंजीवनी मिळत आहे. याची दखल घेऊन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्कृष्ट काम करणाऱ्या PROना संस्थेकडून राज्यस्तरीय व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्ती दूत पुरस्कार देऊन उचित सन्मान केला जाणार आहे. यावर्षी हजारो PRO मधून निवड करून उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल संस्थेचे PRO श्री गुणाजी आबासाहेब नागरत्न, मुक्काम पोस्ट चेंडूर, सध्या राहणार कळंबा, जिल्हा कोल्हापूर यांनाही हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.